मंडळी नमस्कार, मी एकनाथ वाघमोडे, आपण पाहता ekka1news. हे ठिकाण आपण बघतोय महिमानगड वडूज रोडवरील शेरेवाडी नजीकचं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी मानवनिर्मित आपत्तीनं इथला सगळा ऊस या ठिकाणी जळून खाक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हे जे ऊसाचे क्षेत्र मालक आहेत, आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. नेमका ऊस कशामुळे जळाला याविषयी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार बाबा, नाव काय तुमचं?
ताना जगन्नाथ पवार.
कशामुळे जळाला ऊस काय तुमचा हे?
अभिजित भरत पवार याने पेटवला.
त्यांना पेटवला म्हणजे ते कुणी बघितलं?
हा. या मुलीनं नातवानं.
तुमच्या
नातवानं आणि मुलीनं.
मुलीनं नातवानं बघितलं. मग पोलीस स्टेशनला आता इथं पोलीस वगैरे आलेले बघितले, त्यांना कसं कळलं?
पोलीस पाटलाला त्याने स्वतः फोन केला.
कुणी?
अभिजित भरत पवारनं.
त्यांनी फोन केला.
हा.
बर.
आणि पाटलांचा फोन मला दहिवडीत लग्नात आला.
दहिवडीत लग्नात पाटलांनी तुम्हाला फोन करून सांगितलं.
फोन केला.
बघा, तो कुठं बघितलं, कुणी पेटवला काय ऊस?
मी इथनं काय अंतरावर होतो.
हा.
अभिजित भरत पवार तो इथून ऊसाच्या बाजूला गेला.
हम्म.
आड बाजूला जाऊन त्यानं पेटवलं.
म्हणजे तू स्वतः बघितलं त्याला पेटवताना?
हा.
बर. आणि त्यानं परत ती कुणीकडे गेला मग ऊस पेटवून वगैरे काय?
नाही, एवढं लक्ष दिलं नाही, आम्ही लांब होतो थोडं अंतरावर.
हम्म.
थोड्या वेळाने बघितलं तर ऊसाला आग लागलेली होती.
मग हम्म.
तो इथून बाजून कुठं गायब झाला काय माहिती.
काय सांगाल, सगळा ऊस जळून गेला तुमचा?
आता काय सांगायचं, सगळ्या उजाळायला काय तर दुसरी वेळ आहे ही उजळायची.
बर. म्हणजे आधी पण
पेटवायची. पहिल्यांदा आमच्याकडे पुरावा नव्हता.
हा.
लाईन वावराच्या वरनं गेली होती, त्यामुळे आम्ही बघितलं नव्हतं, त्यामुळे सांगू हा असं वाटलं आम्हाला, कारण बघितलं नव्हतं त्यामुळे आम्ही आरोप करू शकत नव्हतो.
म्हणजे शॉर्ट सर्किटमुळे आधी वाटलं असेल तुम्हाला. बर. हा.
पण आज समक्ष पोरानं डोळ्यानं बघितलं.
आज तुमच्या मुलांना बघितलं डोळ्यानं.
डोळ्यानं.
काय सांगाल आजी?
हीच सांगायचं आता आमचा ऊस त्यानं पिटवलाय, आमच्या देखत आला खाली माझ्या देखत.
बर.
तर मी म्हटलं आलाय की जाय ना का गेला तर.
हम्म.
आता वर आम्ही मग पिकाटो घरात पडली तर पोरानं फोन केला लगेच, आजी व मग मी ऊस पेटलाय, पळा लवकर खाली.
बर. मग आता आग लागली होती, तुम्ही काय पाणी वगैरे सोडलं का ऊसात लगेच?
हो. मस्त धडपड केली, मोटर चालू करायला गेली पण ती फाय फिरायला लवकर कवाची कवा आग लागली, एकदम भडका झाला. म्हणजे आम्हाला आटापते का तीन माणसाला.
बर. त्याच्यानंतर पोलीस पाटलांनी पोलिसांना कळवलं.
हो.
तर आता आपण बघितलं की या ठिकाणी ऊस कशामुळे जळाला या शेतकरी कुटुंबानं आपल्याला सांगितलेलं आहे. ज्या व्यक्तीचं यांनी नाव घेतलेलं आहे, पोलीस त्याच्यावर काय कारवाई करतात, ह्या शेतकऱ्याला न्याय कसा मिळतो हे बघणं खऱ्या अर्थानं आता महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.